नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. हिवाळा सुरू आहे आणि सगळीकडे मेथी स्वस्तात आणि जास्त प्रमाणात उपलब्ध होते. मग काय, हप्त्यातून दोनदा वेगवेगळ्या पद्धतीने छान मेथीची भाजी बनवायची आणि घरच्यांना खाऊ घालायची. अशीच आज आपण मसाल्याची डाळ घालून मेथीची भाजी बनवणार आहे. चला तर मग मेथीची भाजी कशी बनवायची ते बघू. यासाठी कढईमध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे घ्यायचे, एक चमचा धनं घ्यायचं, एक चमचा तीळ, थोडंसं जिरं घ्यायचं, 2 लाल मिरच्या घ्यायच्या आणि हे सर्व छान भाजून घ्यायचं. सर्व व्यवस्थित भाजलं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. सोबत 9-10 लसणाच्या पाकळ्या घेऊन बारीक दळून घ्यायचं. पुन्हा आता त्याच कढईमध्ये 3 उवळ्या तेल घ्यायचं, यात पुन्हा थोडंसं जिरं घालायचं आणि एक वाटी बारीक कापलेला कांदा घालायचा. सोबत 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या. चवीनुसार मीठ घालायचं आणि कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा ब्राऊन झाला की यात अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, एक चमचा गरम मसाला घालायचा आणि थोडीशी हळद घालायची. हे सर्व पुन्हा छान व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे सॉफ्ट झालं पाहिजे. आता यामध्ये एक वाटी मुगाची भिजलेली डाळ घालायची. मी अर्धा तासापूर्वी पाण्यामध्ये मुगाची डाळ भिजवून घेतलेली होती. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग ती वापरायची. आता यात थोडंसं शिजायला पाणी घालायचं. 5-6 मिनटं डाळ व्यवस्थित सॉफ्ट झाली पाहिजे अशी शिजू द्यायची आणि मग यामध्ये बारीक कापलेली मेथीची भाजी ॲड करायची. मेथीची भाजी आणि डाळ व्यवस्थित मिक्स करायची आणि साधारण 5 ते 6 मिनिट पुन्हा मेथीची भाजी छान शिजवून घ्यायची. तोपर्यंत मुगाची डाळ पण व्यवस्थित शिजते. आपण वरणाला शिजवतो तशी डाळ नाही शिजवायची. यात आता सुरुवातीला आपण जे शेंगदाणे आणि मसाले दळलेत ते घालून घ्यायचे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं, 1-2 मिनटं परतून घ्यायचं. अशा पद्धतीने डाळ घालून मेथीची भाजी तयार होते. खायला खूपच टेस्टी लागते आणि एक वेगळी रेसिपी म्हणून घरच्यांना पण आवडते. तर तुम्हीही एकदा ही डाळ घालून मेथीची भाजी नक्की बनवून बघा, घरातील सर्वांना खूप आवडेल. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटू अशा चटकदार आणि मजेदार रेसिपींसोबत. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा. धन्यवाद.